नमस्कार मैत्रिणींनो, रंजना किचनमध्ये तुमचं स्वागत आहे. पहा, आज मी तुम्हाला एक छान बोंबलाची रेसिपी दाखवणार आहे आणि सुंदर अशी होणारी आहे. बोंबील घेतलेले आहे सुक्के, स्वच्छ धुवून घेतलेले आहे. त्याच्यावरती धूळ आणि काहीतरी बसलेलं असतं म्हणून पाण्याने मी धुवून छान वाळवून घेतलेले आहेत. आपल्याला सुक्या बोंबलापासून रेसिपी बनवायची आहे. पहा, छान सुक्के झालेले आहेत उन्हामध्ये आणि कुडकुडीत असे वाळलेले आहेत आणि त्याच्यापासून आपण एक रेसिपी बनवून तुम्हाला दाखवते किती कडक झालेले आहेत ते मोडून. एवढे पांढरं शुभ्र असे आहेत. पहा, सहज तुकडा मोडला जातो. असे आपल्याला सुके कडकडीत करून घ्यायचे आहेत. आता त्याच्यासाठी आपल्याला मसाले कोणते लागणार आहेत. बेडगी मिरची घेतलेले आहेत 5-6, लसूण घेतलेला आहे, त्याच्यावरची मी साल काढलेली नाही आहे, अशीच ठेवलेली आहे. लवंगी मिरची आहे, काळे तीळ आहे, धणे आहे, जिरं, आमचूर पावडर आणि खोबरं अर्धी वाटी. खोबऱ्याचे तुकडे करून घेतलेले आहेत आणि आपल्याला हे सगळं आता भाजून घ्यायचं आहे. आता आधी मी तवा ठेवणार आहे आणि बोंबील भाजून घेणार आहे. बोंबील याच्यासाठी भाजायचे आहे कारण आपल्याला भाजी करायची नाही आहे, बोंबलाची चटणी बनवायची आहे, ती सुद्धा आगरी स्टाईलमध्ये बनवायची आहे आणि मस्त खमंग आपल्याला बोंबील भाजून घ्यायचे आहेत. आपण तव्यावरती भाजायचे आहेत याच्याकरता का तव्यावरती छान खरपूस भाजून होतात बोंबील, सगळ्या बाजूनी त्याला शेक लागला जातो आणि खमंग असं त्याला स्वाद येतो. पहा, छान धूर निघायला लागलेला आहे आणि असं खरपूस भाजते. थोडेसे काळे डाग पडल्यानंतर आपण थोडा गॅस कमी करून घेऊ आणि परतही थोडा वेळ परतून घेऊ, म्हणजे ते आतूनही छान कुरकुरीत होतील आणि शिजलेही जातील. असे आपल्याला बोंबील करून घ्यायचे आहेत. आपल्याला बोंबलापासून भरपूर काही बनवता येतं. सुक्या बोंबलापासून भाजी बनवतो, कालवण बनवतो किंवा असं लपथपीतही बनवतो भाकरीसोबत खायला. पण आपण याच्यापासून चटणी बनवणार आहे. कितीही दिवस टिकणारी, 1-2 महिने अशी चटणी बनवायची आहे. आता एक पॅन ठेवायचे आणि त्याच्यात आपल्याला सगळे मसाले घेतलेले आहेत ते भाजून घ्यायचे आहेत.
आपले बोंबील छान खरपून भाजून झालेलं आहे, बाजूला ठेवून घेतलेले. आता आपण मसाले भाजू. मसाल्यांमध्ये आपण धणे पहिले भाजून घ्यायचे. धणे जास्त आहेत, 2 चमचे. ते छान असे खरपूस भाजून घ्यायचे आहे. धण्याचा स्वाद खूप छान येतो त्याच्यामध्ये, अप्रतिम लागतो. आता धणे छान असे खरपूस झाल्यानंतर आपल्याला त्याच्यात जिरंही घालून घ्यायचं आहे 1 चमचा. तेही छान परतून घ्यायचे. परतल्यानंतर आपल्याला तीळ घेतलेले आहेत, काळे तीळ, ते सुद्धा घालून परतून घ्यायचे आहेत. काळे तीळ घातल्यानंतर फटाफट हलवून घ्यायचं आहे, कारण ते तडतड तडतड उडतात, म्हणून गॅसही बारीक करायचा आहे आणि छान घोळवून घ्यायचं आहे. आता आपण ते काढून घेऊ एका बाजूला आणि छान खोबरं खरपूस भाजून घेऊ. खोबरं मी अर्धी वाटी घेतलेली आहे, त्याचा सुद्धा स्वाद त्याच्यामध्ये खूप सुंदर येतो. बोंबीलही छान कुरकुरीत झालेले आहेत, एका साईडला मी ठेवून घेतलेले आहेत पहा. ते बोंबलाची चटणी इतकी अप्रतिम होते की आपण ती कशासोबतही खाऊ शकतो. आपल्याला भाजीची सुद्धा गरज लागत नाही, अशी बोंबलाची चटणी होणार आहे. आता खोबरं छान खरपूस झालेलं आहे, मिरच्याही घालून घेणार आहे मी. मिरच्याही छान खरपूस भाजून घ्यायच्यात आपल्याला. धूर निघायला लागलेला आहे मिरच्याचा, ठसका येतो. आता लसूणही घालून घेऊ, त्यालाही छान खरपूस भाजून घ्यायचं आहे. असं सगळं भाजल्यानंतर आपल्याला ती चटणी 1-2 महिने सहज टिकते आणि कुठेही आपण घेऊन गेलो तरीसुद्धा छानच लागते. फिरायला गेलो, शेतात गेलो, भाजी नसताना अशी ही चटणी आणि भाकरी घेऊन गेलो तरीही अप्रतिम लागते. आता मी मिरच्यांवरती तेल घालून घेते, कारण त्या भाजल्यानंतर थोडा ठसका येतो. तेल घातल्यानंतर आपला ठसका कमी होतो आणि मिरच्याही छान घोळून तयार होतात, मस्त खमंग परतून होतात. असं आपल्याला सगळं परतून घेतल्यानंतर छान ते थंड करून घ्यायचं आहे. आणि मिक्सरचं भांडं घेतलेलं आहे, त्याच्यात आपल्याला पहिलं मिरच्या, धणे, जिरं तीळ हे सगळं वाटून घ्यायचं आहे. मिरच्या आणि धणे हे सगळं पहिलं वाटण्याचं कारण मिरचीमधलं बी आणि धणे हे सगळं बारीक वाटलं जावं म्हणून आपण आधी वाटून घ्यायचं आहे. त्याच्यात मीठ घालून घ्यायचं चवीनुसार, म्हणजे छान बारीक वाटलं जातं. बोंबील आणि खोबरं लसूण हे नंतर वाटायचं आहे आपल्याला. आधी आपण मिरची धणे वाटून घेऊ. छान असं वाटून झालेलं आहे. मिरची पावडर झालेली आहे बारीक. आता आमचूर पावडर 1 चमचा घालून घेऊ. आपल्याला आमचूर पावडर याच्यासाठी घालायची आहे आंबटपणा थोडासा येण्यासाठी. आता खोबरं आणि लसूण वाटून घेऊ आणि नंतर बोंबील वाटू. ते सुद्धा बारीक करून घ्यायचं आहे. झालेलं आहे पहा. आता बोंबील वाटायला घेऊ. अशी बोंबलाची चटणी तोंडाला पाणी सुटण्यासारखी होणार आहे. ती सुद्धा आता बारीक करून घेऊ आणि सहजरित्या बारीक होते आणि सगळं एकत्र एकजीव होतं ते. असं सगळं घालून घेतलं आहे आता बोंबील. त्याच्या खाली थोडासा असा कचरा विचरा राहिलेला असतो तो टाकून द्यायचा आपल्याला आणि बोंबील वाटून घ्यायचे. अप्रतिम अशी चटणी होते. पहा, तुम्हाला आवडलं तर रंजना किचनला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि सबस्क्राईबही करा. आणि मस्तच चटणी होणार आहे. आता मी तेल 2-3 चमचे असे घालून घेतलेले आहे पॅनमध्ये. चटणी वाटून झालेली आहे, ती आता आपल्याला परतून घ्यायची आहे. परतल्यानंतर ती अशी खमंग स्वाद येतो त्याचा आणि टिकण्याच्या दृष्टीने तिला छान परतवून घ्यायचे. मी हिंग घातलेला आहे 1 छोटा चमचा, तो छान परतलेला आहे. आता आपण चटणी घालून घेऊ. चटणीला सुद्धा एवढं परतायचं आहे का त्याचा कलर थोडासा बदली व्हायला पाहिजे. छान असा त्याचा ब्राऊन कलर येतो आणि खमंग कुरकुरीत होते. आमचूर पावडरचा इतका छान आंबटपणा येतो त्याच्यामध्ये का खायला खूपच खमंग लागते. अशी चटणी करून पहा आणि मला कमेंटमध्ये कळवा तुम्हाला कशी वाटली ही चटणी. 2-3 महिने टिकणारी. आणि कुठेही तुम्ही फिरायला जा किंवा असं शेतामध्ये गेलं तरी भाकरी आणि चटणी घेऊन गेलात तर भाजीचीही गरज लागणार नाही, अशी बोंबलाची चटणी होणार आहे.
पहा, मी आता थोडंसं आणखीनही तेल घालून घेते. तेल थोडंसं जास्त घालण्याचं कारण आपल्याला 2 किंवा 3 महिने अशी चटणी टिकावी म्हणून तेल छान घातलेलं आहे आणि आपल्याला परतून घेतलेलं आहे. खमंग अशी कुरकुरीत झालेली आहे. पहा, अशी तुम्ही भाकरीसोबतही खा, चपातीसोबत खा किंवा वरण भातासोबतही तोंडी लावायला घेतली तरीही ही चटणी छानच लागणार आहे. आणि करून पहा, नक्की करून पहा आणि मला कमेंटमध्ये कळवा तुम्हाला कशी वाटली बोंबलाची चटणी आगरी स्टाईलमध्ये. आता मी थोडंसं चाखून बघते आणि मीठ थोडं कमी वाटत आहे, मी मीठ घालून घेते चवीनुसार. छान असं मीठ घातल्यानंतर मस्त त्याचं टेक्चर येतं आणि खमंग अप्रतिम झाली. आता झालेली आहे, आपण वाढून घेऊ आणि ती थंड झाल्यानंतर स्टोअर करायची आहे. अगदी थंड करून घ्यायची आहे, गरमागरम भरून ठेवायची नाही. कलर आपला मस्त आलेला आहे, बदललेला आहे आपला चटणीचा. याचा अर्थ आपली चटणी परतून छान खमंग चविष्ट झालेली आहे. आता वाढून घेऊ एका बाउलमध्ये आणि थंड करून मग स्टोरेज करू. पहा, तुम्हाला अशी चटणी किती खमंग झालेली आहे. करून पहा आणि रंजना किचनला लाईक करा, शेअर करा, कमेंट करायला विसरू नका मैत्रिणींनो. खूप सुंदर आगरी स्टाईलमध्ये चटणी झालेली आहे. पाहू शकता तुम्ही चटणी कशी मी चमच्याने दाखवते पहा तुम्हाला. नक्की करून पहा. बाय मैत्रिणींनो, भेटूया.